हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. पहिल्यांदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आणि आता आहे ना मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर सगळ्यांचीच धावपळ चालू असते. मार्गशीर्ष महिन्याची खरेदी करा आणि खूप छान वाटतं मार्गशीर्ष महिना आल्यावर. ते चार गुरुवार तर खूप छानच असतात. तर माझी तर अजून काही खरेदी झाली नाही, जेव्हा खरेदी होईल ना मी तुम्हाला नक्की दाखवेल. पण आता मुद्दा काय झालाय ना, माझं देवघर इतकं घाण कसं झालं हे मी तुम्हाला दाखवते. तर त्याचं कारण फक्त हे तेल आहे. जर तुम्ही घेत असाल ना तर चुकूनही घेऊ नका. आता आहे ना खंडोबाचं नवरात्र चालू आहे आणि ते मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून चालू होतं, तेच चंपाष्टमी. आता चंपाष्टमी जवळच आली आहे आणि चंपाष्टमी न नंतर आपल्याला नागदिवे करायचं असतं. ह्या पाच सहा दिवसात उपवास केला जातो आणि सहाव्या पाच पाच दिवस उपवास केला जातो, सहाव्या दिवशी उपवास सोडला जातो खंडोबाचा. आणि खूप पूजा ते केली जाते, कारण आहे ना ज्याचं कुलदैवत आहे त्यांना कुळाचार तर करावाच लागतो आणि केला पाहिजे आपल्या वर्षातून तरी हे एकदा तरी येतो. तर घट बसवले जातात. आता आमच्या मम्मीच्या इकडं घट ते असतात. आता आमचं कुलदैवत भैरोबा असल्यामुळं आम्ही त्या गोष्टी करत नाही, पण तळी भरणं हे तर आम्ही करतोच आणि ते सगळ्यालाच करावं लागतं. चंपाष्टमीला ते सगळ्या सगळीकडेच असतं, साजरं केलं जातं, नागदिवे केले. चंपाष्टमीला भरीत भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि एवढं केलं जातं. आणि खूप जण खूप मोठं म्हणजे नाही का घट बीट मानतात, पण आमच्याकडं नसल्यामुळं असं काही मानता येत नाही. पण अशी छोटीशी पूजा मी दरवर्षी करते. आणि देवघरासाठी मी छानशी वस्तू घेतली, तुम्हाला दिसते, पण पुढं त्याची माहिती सांगेल मी कसं घेतली काय घेतली. आणि देवांची पूजा करून झाली आहे. आणि आज नागदिवे आहेत, जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करते ना तर आज नागदिवे आहेत, तर त्याचीही सगळी तयारी करणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नागदिवे कसे करायचे हे सगळं दिसेल. आणि हे मी कलशासाठी साडी ने शिवली आहे, कशी वाटते ते नक्की सांगा मला. आणि आहे ना आता गाजर आहेत ना बाजारात इतके म्हणजे असे आले आहेत नवीन नवीन आणि लाल लाल आले आहेत, तर म्हटलं चला मुलांसाठी गाजरचा हलवा बनावा. आणि इकडं माझं दूध गेलं असतं <laughs> तर ते मी बघितलं नाही, तर मला अजून गॅस दूध बसावं लागलं असतं. गाजरचा हलवा तसं सगळ्यांनाच आवडतो आणि छान लागतो, मला मलाही खूप आवडतो. तर पहिल्यांदा मी तुपात असं चांगलं परतून घेते गाजर, त्यामुळे ना तुपाचा एकदम छान असा फ्लेवर त्याला लागतो. त्यामुळे जेवढं मी जमल ना तेवढं तुपातच अगोदर हे करते. आणि जरा तूप थोडंसं जास्त टाकायचं आणि तुपामुळे ना त्याला एकदम असं चा म्हणजे टेस्ट छान लागते त्याची, त्यामुळे मी जरा तूप थोडंसं जास्त टाकते आणि चांगलं परतून घेते. आता चांगलं त तुपामध्ये परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. आता तुमचं दूध खवा कोण कसंही टाकतं, आता मी फक्त दूधच टाकते. आणि माझ्याकडे ज्या पावडर असतात ना, मिल्क पावडरच्या पुड्या असतात जे कुल्फीला वापरतात, त्याची टेस्ट खूप छान राहते, म्हणून मग मी तेही टाकते. आणि आपल्याला दूध टाकायचं आहे आणि जेवढं तुम्ही दूध जास्त टाकाल तेवढं असं तुम्हाला हलवत बसायचं. आणि टेस्ट म्हणजे आपल्याला कोण कोण आहे ना याच्यात खवाही टाकतं, तेही टेस्टला लागतं, पण मी पटकन करणार होते, जास्त अट्टहास केला की अजून मग म्हटलं जाऊ द्या, म्हणून जेवढं होतं तेवढ्यात. आणि गाजरचा हलवा आहे ना पटकन कधी होईल आणि कधी खाईल असं होतं, त्यामुळं मग जेवढं पटकन करता येईल तेवढं करत होते. आणि इथं आता दूध थोडंसं हलवून घेतलं, कारण कधी कधी कसं होतं आपण नाही लक्ष दिलं की ते खाली टाकतं, त्यामुळं मग कधी बघावं लागतं त्याला. आणि इथं आहे ना थोडंसं दूध आटल्यानंतर याच्यामध्ये माझ्याकडे जे कुल्फीची पावडर होती ना, म्हणजे ह्याच्यात मिल्क पावडरच असते, तर एक पॉकेट ते टाकलं मी आणि नंतर अजून हलवून घेतलं. आणि आता हे सगळं आपल्याला आहे ना ह्याच्यातलं पाणी पाणी नाही दूध संपेपर्यंत म्हणजे आटेपर्यंत आहे ना त्याला चांगलं झाकून ठेवायचं शिजेपर्यंत. आणि इथं आहे ना मी ड्रायफ्रूट्स बारीक करण्यासाठी ही मशीन म्हणा हे घेतले, पण इतकं छान आहे ना. आणि हे मी सिक्स्टी फाय म्हणजे पासष्ट रुपयाला घेतलं होतं, लोकल मार्केटमधूनच घेतलं होतं. मला असं अगोदर ऑनलाईन घ्यायचं होतं, मीशोवर खूप वेळेस मी बघितलं, ॲड टू कार्ट केलं, पण मला असं वाटायचं नाही व्हायचं व्यवस्थित. त्यामुळं मग मी एक दिवशी गेले होते तर मला तिथं दिसलं, तर मी बघितलं आणि घेतलं. आणि मला ते सिक्स्टी फाय म्हणजे पासष्ट रुपयालाच मिळालं, म्हणून म्हटलं जाऊ दे पासष्ट रुपये गेले तरी काय हरकत नाही, पण बघायला काय हरकत आहे, त्यामुळं मी घेतलं होतं. आणि खरंच खूप छान आहे, ड्रायफ्रूट लगे खूप बारीक होतात, त्यामुळं मी तळून घेतले नाही, म्हटलं ह्या वेळेस असंच टाकून बघावं. आणि दिवाळीच्या अगोदरच घेतले, पण त्याचा यूजच एवढा क- करत नव्हते मी, कारण अगोदरच मी करून ठेवली होती तयारी, त्यामुळं मग ड्रायफ्रूट एवढं काही कट करणंच झालं नाही. पण आता बऱ्यापैकी यूज होतो त्याचा आणि खरंच खूप बारीक होतं आणि जसं पाहिजे गार्निशिंगसाठी तर खूप छान आहे. तर तुम्ही घेऊ शकता, ऑनलाईन आहे अवेलेबल मीशोवर, अजूनही आहे मीशोवर, फ्लिपकार्ट सगळीकडेच आहे, पण खूप छान आहे, मिळालं तर नक्की घ्या. आणि किती बारीक होते बदाम मूळ म्हणजे काजू तर होणारच, काजू कसेही होतात बारीक, पण बदाम होत नाहीत, त्यामुळं बदामासाठी मला असं वाटत नव्हतं ते होईल. आणि त्याची आहे ना एक रिंग असते, ते फिट्ट बसली पाहिजे, नाहीतर मग ती गोल गोल फिरतं तेवढं नाही, तेवढीच खबरदारी घ्यावी लागते, नाहीतर खूप छान आहे. तर इथं मी ड्रायफ्रूट घेतले आहेत, काजू आणि बदाम घेतले आहे आणि सगळे संपेपर्यंत बारीक होतात. जर आपण अटकले तर ते असं हे करून घेतलं ना ते अजून नंतर हे होतं, आपलं काम खूप सोपं होतं अशामुळे. आणि ड्रायफ्रूट म्हणलं की कट करायचं खूप कंटाळा येतं, त्यामुळे हे उपकरण चांगलं आहे असं मला वाटतं. आणि आहे ना असं धुण्यासाठी काढायला पण आहे ना पटकन सगळं बाजूबाजूला होतं आणि आपल्याला असं वाटलं की आता शिल्लक राहिले तर आपण बघून काढू शकतो, प्रत्येक गोष्ट अशी बाहेर निघते आणि व्यवस्थित होतं. तर गाजरच्या हलव्यातील आता दूध सगळं म्हणजे गायब म्हणजे हा सगळं आहे ना शिजून गेले आणि ते छान मोकळं मोकळं हो होण्यासाठी आपल्याला अजून थोडंसं ठेवायचं. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला आहे ना ड्रायफ्रूट जे मी कट केलेत ना ते टाकायचे. आता आहे ना तुपात तळून का टाकले नाहीत, कारण तुपात टाकले ना तर ते करपलेच असते, इतके छान असे बारीक झालेत. त्यामुळं मग मी डायरेक्ट तसेच टाकून दिले. आणि माझ्याकडं काजू आणि बदामच होते, त्यामुळं मग म्हटलं जाऊ दे आता लगेच टाकून द्यावं तसेच. पण असेही खूप छान लागतात, दाताखाली आल्यावर खूप मस्त लागतात, तळले नाही तरी. तर हे टाकून घेतले आपल्याला, त्याच्यामध्ये गूळ टाकणार आहे आज मी, कारण आहे ना साखर प्रत्येक वेळेसच टाकतो पण गुळाचाही खूप छान लागतो. तुम्ही एकदा करून बघा, तुम्हालाही आवडेल. गूळ टाकायचा आणि आपण जेवढी साखर टाकतो ना टेस्टला येणार तसं एक गाजर गोडच असतं, त्यामुळे आपल्याला एवढी साखर गूळ जास्त टाकावं लागत नाही, जेवढी फक्त आहे ना गोडसर लागेल एवढीच. पण खरंच खूप छान लागतो. मी तर आता जेव्हापासून गुळाचं म्हणजे करते ना, पहिल्यांदा केला होता तर तेव्हापासून आहे ना मला साखरेपेक्षा गुळाचं टेस्ट छान वाटते, त्यामुळं मग गुळच आणि वरतून मग वेलची पूड आपल्याला टाकायची. तुम्हाला आवडेल ते जास्त टाकली तरी चालते. आता माझ्याकडं मी साखरेतच हे केलेली होती तीच टाकून घेतली. तर असा इतका छान रेडी झाला आहे आणि टेस्टलाही खूप छान लागते. तर म्हटलं चला आता गाजरचा हलवा केला आहे तर देवांनाही नैवेद्य दाखवावं म्हणून मग देवांसाठी काढून घेतला. तर त्याच्यावर आहे ना आता म्हटलं तुळशीचं पान मला लगेच हे दे <laughs> दिसलं, मग म्हटलं चला देवांना नैवेद्य दाखवून घ्यावं. आणि देवघरासाठी ही छानशी वस्तू घेतली आहे. आणि हे ओम, कारण देवघरामध्ये असं मला महागे लावण्यासाठी काहीतरी पाहिजे होतं म्हणून खूप दिवसापासून मी शोधत होते आणि मिळालं मला ते. तर खूप छान आहे आणि लावण्यासाठीही खूप सोपं आहे, तर त्यामुळं मग घेतलं. आणि हे मला फक्त शहाण्णव रुपयाला काहीतरी मिळालं आहे, त्यामुळं मग म्हटलं चला भेटलंय तर, आणि स्वस्तही वाटलं मला. आता महाग लागले का स्वस्त लागले तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर घेतला आहे. आणि देवघरात लावल्यानंतर तुम्हाला अगोदरच तुम्ही पाहिलं आहे, हा अगोदर जेव्हा लावलं होतं तेव्हाचा व्हिडिओ आहे. तर खूप छान दिसायला लागले. आणि आता मला मंदिरात फोटो ठेवता येत नाही, पण छान मंदिर तर छान दिसायला लागलं आहे आणि माझं मंदिर अजून छान दिसायला लागलं आहे, तर त्यामुळे मला खूप छान वाटतं असं देवासाठी काहीतरी वस्तू घ्यायची. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.